तर ते तुम्हाला इश्यू करता येत नाही, तुम्हाला लायब्ररीमध्येच बसून ते चाळावे लागतात, पाहावे लागतात आणि त्याचं लिखाण करावं लागतं. ही पद्धत अगोदर होती, जे पीजीला विद्यार्थी असायचे हे सगळं करायचं, पण दिवसेंदिवस आता मोबाईलमध्ये तुम्हाला माहिती मिळत आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही रेडीमेड घेता. तर आता एक प्लॅगरिझमचं एक नवीन फळ आलेलं आहे की ज्यामध्ये अनेक जणाला गुन्हेगार म्हणून जेलमध्ये सुद्धा जावं लागलं, दंड सुद्धा झालेला आहे.
हो, चालेल. हा, संपत चालले.
म्हणून जेव्हा आपण माहिती घेतो तर त्याचा संदर्भ सुद्धा तुम्हाला देता आला पाहिजे, नाहीतर तुम्ही त्याची माहिती घेतल्यामुळं गुन्हेगार सुद्धा ठरू शकता.
होत होतं होत होतं. येते
एवढं मोठं भयंकर ते मोबाईलमधल्या माहिती घेण्याचं कारण आहे.
लय मोठं पाहिजे.
असं तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून आपण मुद्दाम संदर्भ ग्रंथांची प्रदर्शनी लावलेली आहे. तर तुम्ही त्याला आज नाही चालते तर उद्याला पूर्ण दिवस राहील, चाळा, वेळ मिळाला तसा कशी माहिती मांडणी कशी असते त्याच्यात ते बघा. आपल्याला नक्कीच जी माहिती पाहिजे ते मिळते की नाही, मग त्याच खंडातून ती माहिती शोधून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही ते पुस्तकं चाळा. आणि परवाला एक तारखेला आपण जर तुम्ही स्वतःचे घरचे पुस्तकं आणत असाल तर आपण मैदानामध्ये सामूहिक वाचन घेऊ सगळ्यांचं, आणि नसेल तर मग इथेच असं बसून आपण खुर्च्या काही लावू, पण इथे फारच फार आपण सत्तर ऐंशी लोकांची व्यवस्था करू शकू, जास्त करू शकत नाही.
ज्ञान कोणाचं आहे? ज्ञान कोणाचं आहे? कोण पाहिलं माहिती ए बाबा.
तर आपण आपल्या लायब्ररीतले पुस्तक घेऊ.
कोण?
मिनिमम अर्धा तास सामूहिक वाचन उपक्रम आपल्याला नवीन वर्षानिमित्त घ्यायचा आहे. जर कोणी आपल्याला स्पीच देणार मिळाला, म्हणजे स्पीच काय, आता तुम्हाला पुस्तक परीक्षण मी दिलेलं आहे, पण ते कसं करायचं, नेमकं पुस्तक काय आहे या संदर्भात जर एखादी जण आपल्याला मिळाला तर त्यांचं हितगुज, त्यानंतर तुम्हाला जर मुलाखत घ्यायची असेल लेखकाची तर ते कसं, पण ते तुमच्याकडून उत्साह पाहिजे की सर आम्ही हे करू शकतो, आम्हाला असा एखादी कवी मिळवून द्या, लेखक मिळवून द्या, आम्ही मुलाखत घेतो. आता त्या दिवशी बैठक झाली, त्यामध्ये साबळे सर आणि मॅडम आम्हाला क्वेश्चनरी देतो म्हटलं त्यांनी, तर बघूया मिळाली तर आपण ते एक उपक्रम करूया. तो मला वाटते सात ते सोळाच्या दरम्यान कधीही आपल्याला तो घेता येतो. तर आता हे सर लोक गेल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने जा, थोडं चाळा आणि लगेच तुम्ही तुमच्या ज्यांचे असाइनमेंट असेल जे जे आहे ते ते उपक्रम केले तरी चालेल. बाई तुझ्यापासून आपण अशी सुरुवात करू. हा, चल ठीक आहे.